होय का?
हा.
अरे ऋषाकडे गेलताच ना, मग काय झालं?
गेलतो की. दुपारी येतो म्हणलाय, कणकण आला त्याला.
अरे पण आहे कशी आहे रे?
आहे आहे बरी, कामं चाललेली खरं बोलत नाही राव. आज बी काय बोलली नाही माझ्या सगळी.
आता झालं ते झालं, त्याला कोण काय करू शकते? तुला सांगू का गजा, या गावातल्या माणसांना चांगलं झालं तरी वाईट झालं तरी बोंबालाची सवय आहे. मला काय वाटते सांगू का, आता फक्त रुपीचा संसार नीट झाला पाहिजे तर ते आईला बरं वाटणार.
खरं आहे बघ. होय.
आता आपण त्या पोराला मारू बी शकत नाही, काय बोलू बी शकत नाही. फक्त तिचा तिचा संसार चांगला झाला की लोक विसरून जातात.
खरं आहे. आणि या गावातल्यांचा असा बी काय उपयोग नाही.
नाही तर काय. बरं ऋषा काय संध्याकाळी येतो म्हटलाय का?
जाऊ दे, येतो म्हणला दुपारी, काय विषय नाही.
येतो, चला.
अरे काय बोलत बसली, चला वाड्यावर जायचा लय काम आहे.
बरोबर चला.
मग काय तरी लागा.
ते नाही हार आणि कसारा घेतला का नाही?
अरे आता गेल्यावर दुकानात घ्यायचं.
होय.
बरं चला चला लवकर चल.
हा चला पटकन.
हां
बरे, मी आलो 2 मिनिटात.
अरे काय
अरे कुठं चाललायस
अरे मंदिरात जाऊन येतो.
का
आता?
होय.
लय गजाचा अवघड जाय बाबा, कधी काय बी सुचतं याला.
आणि एवढा धार्मिक कवापासून झालास रे?
अरे धार्मिक नाही बाबा, पण आईला आयुष्यात काय सरळ होईना झालंय बघायलाच ना.
मग
हे खरं आहे बरं का, आयुष्यात काय सगळं.
देवासमोर तर जाऊन बघूया राव.
बर होऊ दे तुझ्या मनासारखं तर.
खरंच आहे बरं. चप्पल काढ की गजा.
देवा परब्रह्मा सगळं चांगलं होऊ दे बघ.
होय देवा,
होय, लय दिवस झालं काय
चांगलं होईना झाली.
सगळं मागं लागले तर भोग काय नाही ते.
होय देवा,
हे सगळं मागचं सार. आणि आज बेंदूर आहे, इथनं चांगली सुरुवात होते आणि आमचा काना बी मोठा होते.
होय देवा,
आणि परवाच्या शर्यत आहे, ते शर्यत बी आम्हीच जिंकू दे.
होय देवा.
येतो.
अरे नुसतं असं बोलून चालतोय.
हा मग
अरे नवस बोलायला पाहिजे.
नवसाचं काय संबंध इथं?
अरे आमची आजी सांगत होती तो लय पावलेला देव आहे, नवस बोलल्याशिवाय अशी इच्छा पूर्ण होत नाही.
हां, तुझ्या आजीला मरून किती वर्ष झाली रे?
6-7 वर्ष झाली की.
माझं काय स्वप्न झालं का नवसा सांगायला?
अरे ती नाही, सगळ्या गावात चर्चा आहे, त्या सावकारनं नवस बोललाय.
कसली कसला?
अरे जर शर्यत जिंकली तर सोन्याच्या पादुका घालतो म्हणलाय त्या देवाला.
हां
काय ए शर्या, उगाच लागा गावातल्या लोकांचं ऐकून काय बी बोलत जाऊ नको.
हा हा
अरे नाही, खरं आहे, सगळीकडे चर्चा चालू आहे.
गपस, उगाच काय. अरे चर्चा जाऊ दे तिकडं, ती काय डोक्यात घेऊ नको तू, चल.
हा, असं कुठं असते बी चल देव काय मस्त श्रीमंतासनीच पाहतोय फक्त.
अरे लागा ह्यो पुण्याला राहून आला तरी बी लागा असंच बोलतोय.
चल सुधीर रे तू चल.
तसं नाही गजा.
चल हे शाळा आहे
नाही नाही ते विचार करते बरं काही.
देवा धर्माचा.
पुण्याला राहून आला तरी नाही तर काय तर होत्या.
अरे बरं ऐक, असते रे तसं.
अरे नसतंय असं काय.
जे ऐक जरा सांगितलं.
अरे तुझ्या डोक्यावर काय परिणाम झालाय काय मला काय कळेना.
आणि तू गेला आजीचा काळात विसर.
उगाच काहीतरी विचार करत बसतेस लागा. सकाळ सकाळी बरं आणलायस तू.
झाला चालू दोघं बी.
लागलाय ना आता काय करू.
हायला काय करायचं रे तुमचं? असं खाऊ नका ना खाऊ मरचीला लवकर.
मरू दे
दे इकडं मग.
आता.
आता तुम्ही दोघं वर गेला, मी ते एकटा काय करायचं आहे दे मला बी.
गजाचं कधी कधी कौतुकच वाटतंय मला.
चला
तुझ्याकडे शिकण्यासारखं आहे बरं का.
गजा कानाला आज लय भारी झालं पाहिजे बरं का. आणि नटवाज बी लय भारी. हा काय गावानं बघत राहिलं पाहिजे कानाला.
त्या सावकारापेक्षा कडक दिसला पाहिजे काना आपला.
सावकारापेक्षा नाही रे, सावकाराच्या बैलापेक्षा कडक दिसला पाहिजे.
सावकार बाई लागत नाही रे, रेड्याकडे दिसतो.
हे गजा जरा जरा टाकी.
ए गजा अरे हरान की
हार ए शर्या, अरे हारांचा
लवकर ये. गप गप गप.
ए काना
<laughs> घाल की घाल घाल. सावकाश सावकाश.
थांबे, हल नको.
गाठ मार गाठ मार. तुला लागा न्यावं कुठे तर गाठ मारायला.
मार किती तिथंच का. आता कसा दिसाला काना.
चला
नवरदेव दिसालाय बघ.
चल चल.
बऱ्या आपण चाललो ह्याला घेऊन आणि शिंद्याचं बैल कोण आणायला लागली?
हा अरे ते राजूभाऊ घेऊन या लागले.
आणायला लागले ना मग.
होय होय.
ए अरे झाली की नाही तयारी?
अरे झाली झाली, चला चला चला.
चला की मग.
होय राजूभाऊ आलं बघ. चले
अरे वय की चला.
ए राजूभाऊ चला चल चल
ए चला काना चला.
चला चला पुढे चला. हो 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 हो.
अरे त्यांचा बैल बघ कसला दिसाला.
एवढा आहे.
हा
बरं वैभ्याला
येऊ दे, शांत राहा तुम्ही.
आज काय म्हणतो की धावतो त्याला.
गप रे, आपल्याला नाही भांडणं करायची, गप्प बस.
वैभवराव आल्या बघा, भाऱ्या भाऱ्या.
अरे येऊ दे की मग, खेळ करायचा आपण बी, इथं नाहीतर किथं.
करू की मग, सुट्टी देते काय त्याला?
Okay.
Change music.
कोण येणार नाही वाचवाय तुला. मस्ती आल्या तुम्हाला, मस्ती आल्या रांडच्यानो तुम्हाला. एकेकाला धावतो, चपकानच फोडून काढतो तुमच्या आईला.
मस्ती तर तुम्हाला आल्या, गावचा शेडा म्हणून चढताच काय?
गप काय लागा भऱ्या, दररोज तुझं ऐकून शांत बसायला लागतंय. अरे शाना झाला मासला सवेर तुम्ही दाखवू काय तुम्हाला?
अरे दाखवलं असतं म्हणजे आम्हाला काय लुच्चू समजलं काय? आणि यो कोण आहे यो?
ए, ह्यो कोण आहे की नाही ह्याच्या बाला जाऊन विचार, सांगल तुला तो कोण आहे ती.
ए, थांब जरा. तुझ्या मित्रासनी सांग, डॅडींचा फोन आला, धावतो एकेकाला. हॅलो डॅडी, हा ही पोरं ताट्यात. अहो पण येतो घरात. परवा दिवशी तुम्हाला धावतो या मैदानात. चल रे.
गप की गजा, परवा सांगितलंय मी, गप्प बसा, भांडू नका. तुला लागणार ना? चला.
आईला बिंडा वडल्यासारखं वडलं मला, सगळ्या गावासमोर आबरू गेली माझी आणि तुम्ही काहीच केलं नाही.
नाहीतर काय तवा त्याच्या बाला बघून किती दिवस शांत बसायचं असं? भेटूच काय त्याला?
शांत बसायचं नाही तर मग काय करणार आहे आपण? हे बघा, त्या वैभ्याचा बा यात लक्ष घालत नाही तीच बरं आहे. त्यानं जर लक्ष घातलं तर ती कोर्ट कचेरी पोलीस स्टेशन हे आपल्याला सहन नाही व्हायचं. आणि तुम्हाला जो काय बदला घ्यायचा आहे, जी काय ईर्ष्या करायची ती आपण शर्यतीत करूया की, जवळ आल्या ती.
हे घे. कसं आहे माहिती आहे का बऱ्या, हे सगळं कोर्ट कचेरीचं आहे का नाही, सगळं झाल्यावर बघायचं असते. आधी त्याची चिंता करून काय उपयोग नाही. आणि तो सावकार तो पण काय लय धुतलेला तांदळाच नाही बरं का शाळेला. आणि कसं आहे माहिती आहे काय, ही शर्यत आहे की नाही, आपण अशी बी तशी बी मारणारच आहे, त्यामुळे त्यात त्यांचा विचार करायची गरज नाही. घे रे.
मला नाही वाटत आपण ही शर्यत जिंकेल
असं का?
त्या नवसामुळेच.
नवसामुळं? हा अजून तू तिथं जायस का? आणि कसला नवस? आपल्यातलं कोण नवस बोललं पण नाही.
हां
अरे पण त्या सावकारानं बोललाय ना नवस, आणि त्यामुळेच हे सगळं उलटं व्हायला लागलंय.
अरे
रास काय नसतंय रे बाबा.
तुम्हाला काय पटतच नाही. अरे ही नवसामुळेच व्हायला लागलंय. गपगुमान पुण्याला होतं ते बरं होतं. आता आमच्या बाला कळल्यावर परत पुण्याला पाठवणार आता. आणि तो तिथं गावासमोर सगळ्यांपुढं मला वडत होता, त्यावेळी तुम्ही सगळेजण शेपूट घालून बसला, त्याला हाणला पण नाही.
हे बघ, शिपूट बिपूट काय घातलं नव्हतं काय, ह्याच्यामुळं ग बसलेलो. त्याला सांग.
माझ्यामुळं म्हणजे आता तुम्हाला पुन्हा पुन्हा तेच सांगायचं का तुम्हाला?
अरे तसं नाही रे भर्या.
तसं नाही म्हणजे कसं आहे?
अरे
अरे बरं कसं आहे माहिती आहे का
गजा तू जरा बस. काय काय माझ्यामुळं झालं, मी करतोय सगळं. हा मी शांत बसायला लावतोय.
ऋषा, शांत का बसलायस?
अरे गी
हा घे की.
नको, मला नको, तुम्ही घ्या.
होय शर्या, बा लग्नाचं बघायला म्हणून तुझ्या, खरं आहे काय?
होय होय बोललाय आता नवस, बघू झालं तर झालं यावर्षी.
हां
आईला या नवसाच्या.
अरे लाईट कशा, टॉर्च चालव.
हा
बघा मी म्हणलेल ना, नवसामुळेच व्हायला.
नवसामुळे हे काय संबंध आहे?
तुम्हाला सगळी चेष्टाच वाटते रे.
काय
अरे आमच्या आजी सांगत होती,
काय
आमच्या आजांना त्या देवीला नवस बोललेला.
का
अरे काय झालं, आमचं रान आहे ना, ती दरवेळी 7 वर्ष 7 वर्ष ओस पडलेली, काय पिकतच नव्हतं.
7 वर्ष.
काय
मग आमच्या आजांना नवस केला की पिकू दे,
काय
हां
डोक्यावरली सगळी केस काढतो.
मग पिकलं
पिकलं की
काय
अजून पिकते.
म्हणजे आता काय आम्ही शर्यत जिंकायसाठी आमच्या डोसक्यावर केस काढायची काय?
बघितलास देवाचा चमत्कार.
हे नाही गेली असेल अशीच लाईट
तुम्हाला पटतच नाही तर काय करू.
बर घ्या घ्या, हे घ्या ऋषा, घे.
ती.
अरे घे घे.
हा
गजा, अरे उशीर झाला, जायला पाहिजे आपल्याला.
मला बस.
अरे बास म्हणजे, अरे ही कुणाला आणल्या, ही कोण पेणार? अरे गजा, हे गजा, अरे अरे येडाय काय
ए अरे पे
असं पेतोय कोण येड?
कोरी. अरे
ऋषा, आ वा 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 वा, गजा टोपण दे.
राहिलेली कशाला ठेवलाय ती पण.
ए चला जायचं, चला
आत्ता तर सुरुवात आहे गजा. ए गजा, आत्ता सुरुवात आहे, अजून लय मजा आहे.
चला
कुठं?
मजा करू.
चला. ए गजा, किती वाजलं?
12:30.
12:30. चला चला चला, आई चला चला चला.
अरे राहिलेली
जाताना मारतो, चल.
ती घे तेवढी. तुझे जाय.
चप्पल. ए गजा सावकाश, चल उठ.
अरे कशाला पाहिजे कोरी?
काय येडच आहे बरं काही, सण होत नाही ना, उगाचच पेत बसते. उठ. ए, अरे सावकाश सावकाश,
उठलो रे.
चल घाल चप्पल घाल, चल.
तुला बरं करत चढली
कोरी पिल्यास नो, आता जाताना बघ कशी चढत्या. चल
मला.
चल, त्याचं माळ हे शान आहेस.
सावकाराच्या साईडनं चला.
दोस्त दोस्त ना रहा, दोस्त दोस्त ना रहा. गजा, तुझ्यावर लय जीव आहे भाऊ आपला.
हॅलो बाबा.
गप, तुझं प्रेम नाही माझ्या.
का हे हाय माझं प्रेम.
गप, तुझं प्रेम नाही माझ्यावर.
बरं तुला सांग, माझं प्रेम आहे त्याच्यावर.
ए शर्या, लय प्रेम आहे तुझ्यावर.
हा.
ए ऋषा, ऋषा ह्याला सांग माझ्यावर प्रेम नाही. नाही प्रेम नाही.
नाही नाही अरे माझं प्रेम आहे रे.
हा
मग नवस बोल, बोल नवस.
काय बोल,
नवस.
आता का आता
काय म्हणतोय ते?
नवस बोल म्हणला.
म्हणजे नवस बोलणं म्हणजे प्रेम आहे.
तसं समज.
चला
कुठं
मंदिरात.
नवस बोलणार काय? ए बाबा,
नाही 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 नाही, सगळ्यांनी बोलायचं, सगळ्यांनी नवस बोलायचं,
काय संबंध?
सगळ्यांनी नवस बोलायचं. चल
अरे पण काय संबंध कशा? माझा नवस बोलायचा काय संबंध? ऋषा, माझा काय संबंध नवस बोलायचा? गजा,
ए
हो हो
आज जायचं नाही, आत नाही, इथे इथे
नाही गिरजा, आपण पिलूया आज जरा ना पाप लागते.
चप्पल.
थांब जरा, माझं इंग्लिश चप्पल आहे.
बर.
हात जोड.
देवा
देवा.
नाही, देवा माझं याच्यावर लय प्रेम आहे म्हणून मी नवस बोलतो.
हा
मग तू तू पहिला बोल.
मी बोलू?
हो.
बर. देवा, मी शर्यत जिंकू दे 21 प्रदक्षिणा मारतो.
21?
21 कुठं वाढव जरा.
हो. अरे 21 मध्ये माझं 10 ग्रॅम पण कमी होत नाही रे.
बरं थांबा. देवा मी शर्यत जिंकल्यावर 101 प्रदक्षिणा मारतो.
हा बरोबर
हा
आता कसं
माझं झालं. घे घे मनुष्य घे.
ऋषा ऋषा
बरं मी देवा मी सुकोजना सोडतो.
हा
हा
सोडतो सोडतो ना.
वा
अरे
याला म्हणतात नवस.
देवा, तू घे आता, तू घे, तू बोल,
तू बोल
मी
तू हा तू.
तू बोल.
देवा शर्यत जिंकू दे, मावा काय सोडतो.
हा हा मावा सोडला
वा
मावा.
मावा पण
चला ओके येतो.
ए
हा
येतो कुठं?
तू आहेस की.
तुझं राहिलं की भावा.
राहिलं काय?
तू पण घे.
बोलतो
चांगलं घ्यायचं का तर चांगलं.
बोलतो.
बोल.
देवा शर्यत जिंकून दे. आम्ही मी मी
बोल की.
टक्कल करतो. टक्कल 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 टक्कल.
लव यू बाबा.
हे याच्या आजागत टक्कल करतो.
गोवित.
ई ओ गु जय लव यू बाबा.
चल
अरे चप्पल.
चला
अरे बॅलन्स बॅलन्स.
चप्पल घाल चप्पल घाल चप्पल घाल चप्पल घाल.
चला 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 चला.
घातलं घातलं घातलं. चल देवा येतो.
आता कसं बाबा, आता शर्यत.
लव यू बाबा, लव यू.